नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीस हे अखेरच्या टप्प्यात आलेलं आहे आणि अखेरच्या टप्प्यामध्ये आपण संकलित मूल्यमापन भाग दोन घेतलेला आहे. तर मित्रांनो, संकलित मूल्यमापन भाग दोन जे आपण घेतलेला आहे त्याचे गुण आता आपल्याला चाटबोटवर नोंदवायचे आहे. तर ते कशा पद्धतीने नोंदवायचे आहे, काय मार्गदर्शक सूचना आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती शासनाकडून आलेल्या शासन परिपत्रकामध्ये आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे. SwiftChat ॲपवर पॅट चाटबोट जे आहे त्यावर आपल्याला संकलित मूल्यमापन भाग दोनचे गुण नोंदवायचे आहे. ते कशा पद्धतीने नोंदवायचे आहे, कोणत्या तारखेपासून ती सुविधा सुरू होणार आहे, याबाबत सविस्तर मार्गदर्शन पत्र शासनाकडून निर्गमित झालेलं आहे. त्या पत्राची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं हे शासन परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे आठ एप्रिल दोन हजार चोवीसला. तर मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा शिक्षक बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, चाटबोटवर आपल्याला गुण तिथे भरण्याची सुविधा कधीपासून सुरू होणार आहे. तर मित्रांनो, तेच हे पत्र आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊ, अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे. तर बघा, प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक, त्यानंतर प्रशासन अधिकारी सर्व. विषय अत्यंत महत्त्वाचा विषय आहे बघा, संकलित मूल्यमापन भाग दोन पॅट अंतर्गत चाटबोटवर गुण नोंदवणेबाबत. तर अत्यंत महत्त्वाचा विषय धरून हे पत्र काढण्यात आलेलं आहे, संदर्भ दिलेल्या मागील पत्रांचे. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. उपरोक्त विषयान्वये स्टार प्रकल्पामधील सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यमापन पॅट अंतर्गत पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन भाग एक व संकलित मूल्यमापन भाग दोन चे आयोजन करण्यात आलेले होते. उपरोक्त संदर्भानुसार राज्यात संकलित मूल्यमापन भाग दोन चे आयोजन दिनांक चार ते सहा एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. प्रथम भाषा गणित सर्व माध्यम, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाचे संकलित मूल्यमापन भाग दोन घेण्यात आलेले आहे. सदर संकलित मूल्यमापन पॅट थ्री शिक्षकांनी तपासणीबाबत सूचित करण्यात आलेले होते. तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के यांचे मार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबत सविस्तर सूचना यूट्यूबद्वारे देण्यात येतील. विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के पुणे यांच्यामार्फत पॅट हा चाटबोट संकलित मूल्यमापन भाग दोन गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर संकलित मूल्यमापन भाग दोनचे गुण शिक्षकांनी नोंदवणे आवश्यक आहे. सदर चाटबोटवर संकलित मूल्यमापन भाग दोनचे गुण शिक्षकांनी कसे नोंदवावे याबाबत सविस्तर सूचना याबाबतच्या व्हिडिओची यूट्यूब लिंक सोबत देण्यात येत आहे. तसेच पॅट महाराष्ट्र चाटबोटबाबतचे प्रशिक्षण दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक बारा ते एक या कालावधीत यूट्यूबद्वारे शिक्षकांना देण्यात येईल. संबंधित शिक्षकांना याबाबतचे प्रशिक्षण यूट्यूबद्वारे घेण्याबाबत आपल्या स्तरावरून कळवण्यात यावे. प्रशिक्षण घेतल्यानंतर शिक्षकांनी संकलित मूल्यमापन भाग दोनचे गुण दिनांक पंधरा एप्रिल ते सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत चाटबोटवर नोंदवणे आवश्यक आहे. तर मित्रांनो बघा, हा जो मुद्दा आहे हा महत्त्वाचा असणार आहे. आपणाला संकलित मूल्यमापन भाग दोनचे जे गुण आहे चाटबोटवर जे आपल्याला नोंदवायचे आहे दिनांक पंधरा एप्रिल ते सव्वीस एप्रिल या कालावधीमध्ये त्या चाटबोटवर नोंदवायचे आहे. तर जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी आपल्या कार्यालयातील एका अधिकाऱ्याकडे पॅट महाराष्ट्र जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी देण्यात यावी. सदर जिल्हा समन्वयकांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र हा चाटबोटवर संकलित मूल्यमापन भाग दोनचे गुण कसे भरावे याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच ज्या शाळांमध्ये संकलित मूल्यमापन भाग दोन घेण्यात आलेली आहे अशा इयत्ता तिसरी ते आठवीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चाटबोटवर नोंदवण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. चाटबोटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवर प्रतिसाद नोंदवावा. तरी आपल्या अधीनस्थ शाळा मुख्याध्यापक शिक्षक या, यांना याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्याबाबत सूचित करण्यात यावे. यूट्यूबची लिंक इथे दिलेली आहे. पॅट चाटबोर्डची मार्गदर्शिका त्याची लिंकसुद्धा आहे. संकलित मूल्यमापन भाग दोन गुण नोंदवण्यासाठी लिंकसुद्धा दिलेली आहे. शरद गोसावी, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. तर मित्रांनो बघा, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती असणार आहे. आपल्याला संकलित मूल्यमापन भाग दोन जे आहे त्याचं SwiftChat ॲपवर चाटबोर्डवर आपल्याला ते गुण नोंदवायचे आहे. आपण या अगोदर पायाभूत चाचणीचे सुद्धा गुण नोंदवलेले आहे. त्यानंतर संकलित मूल्यमापन भाग एक जे आपण घेतलेला आहे त्याचे सुद्धा गुण नोंदवलेले आहे. तर मित्रांनो आपल्याला हे गुण कसे नोंदवायचे आहे याबाबत एक प्रशिक्षण होणार आहे ऑनलाईन, त्याची यूट्यूब लिंक इथे देण्यात आलेली आहे, ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो पंधरा तारखेला जसं हे सुरू होणार आहे गुण नोंदवणे, तर आपण त्याचा एक व्हिडिओसुद्धा टाकणार आहोत सेपरेट, जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती समजेल नेमके आपल्याला गुण कसे भरायचे आहे. प्रत्यक्ष आपण लाईव्ह डेमो तिथे बघणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती मित्रांनो हे शासनाकडून आलेली आहे आणि आपल्याला पंधरा ते चोवीस एप्रिलच्या दरम्यान संकलित मूल्यमापन भाग दोनचे जे गुण आहे ते चार्टबोर्डवर भरायचे आहे. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. मित्रांनो या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि संबंधित सर्व लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जसे आपल्याला यावर काही जर समस्या येत असेल त्यासाठी सुद्धा एक तिथे लिंक दिले दिलेली आहे, गुगल लिंक, त्यावर आपल्याला तिथे आपली समस्या सांगायची आहे किंवा तिथे ते लिंक भरायची आहे, प्रतिसाद नोंदवायचा आहे. त्यानंतर यूट्यूबची सुद्धा लिंक दिलेली आहे, चाटबोर्ड मार्गदर्शिकेची सुद्धा लिंक दिलेली आहे आणि गुण नोंदवण्यासाठी जे लिंक आहे ती सुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.